नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्लॉग संध्याकाळच्या वेळी चालू केलेला आहे. काल मी व्लॉग टाकला नाही कारण आमच्या फॅमिलीमध्ये एक खूप वाईट घटना घडली आणि आज यांचा बड्डे असल्यामुळं मी हा व्लॉग शूट करत आहे. तर आता चहाची वेळ झालेली आहे. सायंकाळी यांनी सुट्टी घेतली होती त्यांचा बड्डे आहे म्हणून, पण यावर्षी काय त्यांचा बड्डे सेलिब्रेट करणार नाही आहोत आम्ही. आणि आता म्हणून चहा वगैरे झालेला आहे, सायंकाळची वेळ झाली तरीही बड्डेचं काहीच नाही. पण मुलांची मुलांना खूप उत्सुकता होती, पप्पांचा बड्डे येतोय, पप्पांचा बड्डे येतोय. म्हणजे मुलांचं कसं असतं ना, काहीतरी कारण असतं, काहीतरी निमित्त असतं, तेव्हा त्यांनाही म्हणजे आनंद खूप काही गोष्टींमधून मुलांना आनंद भेटत असतो. म्हणजे असं की बड्डेच्या दिवशी आमच्या घरात कोणाचाही बड्डे असो, आम्ही जेवायला बाहेर जातो, मग त्यानिमित्ताने जेवण बाहेर होतं, गाडीतून बाहेर जातो, जेवण करतो, नंतर आईस्क्रीम वगैरे खातो, कोल्ड्रिंक पितो. तर ते त्यांना खूप भारी वाटतं मुलांना. त्याच्यासाठी ते वाटच बघत असतात की कोणाचा कधी बड्डे येतो, मग त्या दिवशी एन्जॉय करत असतो. म्हणजे नेहमी नेहमी असं बाहेर जाऊन खात वगैरे नाही, कारण त्याच्याने आपल्यालाही सवय लागते आणि मुलांनाही सवय लागते. पण कोणाचा बड्डे असतो घरात, आमची ॲनिव्हर्सरी असते, मुलांचा बड्डे, दिदींचा बड्डे असतो, तेव्हा आम्ही आवर्जून बाहेर जातो जेवायला, तेवढंच एन्जॉयमेंटही होतं आणि बड्डे असल्यासारखं सुद्धा वाटतं. पण आजच्या दिवशी असं काही करणार नाही आहोत, कारण यांचा चुलत चुलत भाऊ म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये, आमच्या भावकीमध्ये थोडे दूरचेच आहेत ते, पण तरीसुद्धा त्यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला आणि ते ह्यांच्याच वयाचे होते, म्हणजे त्यांची मुलं आमच्याच मुलांएवढी होती, म्हणून खूपच वाईट घटना घडली. असं कोणा कोणासोबतही होऊ नये असं झाल्यामुळं मग काय बड्डे वगैरे सेलिब्रेट करायची इच्छा नाही, म्हणून मी घरी स्वयंपाक करत आहे. तर पण मुलांचं खूप होतं, मुलं एकदम नाराज होऊन गेली, म्हणून म्हटलं जाऊ दे, असू द्या, मुलांसाठी आपण भाजी पार्सल घेऊन येऊया बाहेरून, तेवढेच ते खुश होतील. म्हणजे त्यांचं कसं ना, त्यांना समजवायचं तरी कसं, या गोष्टी त्यांना समजत नाहीत अजून, एवढी समंजस नाही आहेत. म्हणून मग ठरवलं की काही नाही, मी पोळ्या घरी बनवते आणि तुम्ही भाजी बाहेरून घेऊन या. तर केक वगैरे पण काही आम्ही मागवलं नसतं, म्हणजे मागवणारच नाही असं ठरवलं होतं. पण दिदींना माहीत, आम्हाला माहिती नव्हतं हे, काल पाचच्या नंतर आम्हाला माहिती झालं यांचा ॲक्सिडेंट झालेला. आणि काल दुपारीच दिदींनी केकसाठी ऑर्डर दिली होती, तर तो केक रेडी होता आणि त्यांचा कॉल येत होता की केक घेऊन जा, केक रेडी आहे. तर मग नाविलाजाने आम्ही केक घ्यायला गेलो. तर म्हटलं आता जाता जाता अगोदर हॉटेलमध्ये भाजीसाठी ऑर्डर देऊया, कारण शिवांश काही ऐकत नव्हता आणि समजत नव्हता. आरू मोठी झाली, तिला बऱ्याचशा गोष्टीची समज आहे, सांगितलं की ऐकते ती, पण हा पोरगा काय ऐकत नाही. म्हटलं काही फरक पडत नाही, आपण फक्त भाजी घेऊन येऊयात. तर मग इथं भाजीची ऑर्डर दिली आणि आम्ही लगेचच केक घ्यायला गेलो. तर केक घ्यायला गेलो, तिथून केक घेऊन परत आलो आणि भाजी घेऊन परत घरी गेलो. मग काही बाहेर निघायची इच्छा नव्हती, पण असू द्या म्हटलं आता मुलां म्हणजे मुलांसाठी काय बऱ्याचशा गोष्टी असं की कराव्या लागतात. खूप वाट बघत होते ते की पप्पांचा बड्डे येतोय, पप्पांचा बड्डे येतोय. पप्पांच्या बड्डेसाठी त्यांनी दोघांनी स्वतः कार्ड बनवले होते, गिफ्ट कार्ड बनवले होते आणि त्यांना सरप्राईज दिलं होतं. त्यांच्या गुपचूप गुपचूप बनवले होते ते ऑफिसमधून यायच्या अगोदरच की पप्पांना गिफ्ट कार्ड देऊ म्हणून. पण ॲक्च्युली ते दादा यांच्याच वयाचे होते म्हणून त्यांना फार वाईट वाटत होतं, त्यांचं अजिबात मन लागलं नाही, आमचं कोणाचंच लक्ष लागत नव्हतं. असं नाही व्हायला पाहिजे होतं, असं कोणासोबतही होऊ नये.
पण होणारी गोष्ट होते, राहत नाही. तर असं झालं आहे. तर आता इलाज नाही आहे. तर मग आम्ही इथून भाजी घेतली, ऑर्डर आमची भेटून गेली. तर केकही घेऊन आलो आम्ही तिकडनं जाऊन. म्हटलं जास्त वेळ जाणार नाही मग, आणि माहिती नव्हतं ना म्हणून अगोदरच केकला ऑर्डर दिली गेली होती. तर नाईलाजाने आणला. आता तरी पण त्यांनी सांगताय काही केक वगैरे कट करायला नको. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, डोळे भरून आले त्यांचे. केक कापायची त्यांची इच्छा नाही आहे, बघत पण नाही आहेत कॅमेऱ्याकडे. ते समजावलं त्यांना, असू द्या म्हटलं, कापू नको आहे आपण. आणि म्हणून आम्ही केक कापला नाही, असेच पीस केले. मुलांना म्हटलं तुम्ही पप्पांना चारा असाच केक. मुलांनी त्यांना केक चारला आणि आम्ही प्लेटमध्ये घेऊन केक असाच खाऊन घेतला. कॅन्डलही नाही लावल्या, औक्षण पण नाही केलं, कारण सुतक असल्यामुळं आम्हाला देवपूजा वगैरे करायची नाही. तर मग कशाला दिवा पण लावा आणि औक्षण पण नको करायला ना, म्हणून मग मी औक्षण केलं नाही, कॅन्डल पण लावले नाही. असेच केकचे छोटे छोटे पीस करून डिशमध्ये घेतले. आम्ही सगळ्यांनी केक खाऊन घेतला. मुलांनी <laughs> जबरदस्तीने त्यांना एक एक पीस चारला केकचा, पप्पा खा पप्पा खा. समजत नाही ना त्यांना अजून एवढी गोष्ट. आणि मग दहा प्रश्न विचारतो, पप्पा काय झालं बरं, कशामुळं झालं, कसं झालं, काय झालं. मग त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यापेक्षा म्हटलं काही गोष्टी असू द्या म्हटलं, काही हो फरक पडत नाही थोडंसं मुलांसाठी. तर जे व्हायला नको ते होऊन गेलं, पण आता काय करणार नाही, इलाज नाही. म्हणून आम्ही फक्त असाच केक घेऊन डिशमध्ये खाऊन घेतला. काही दार बंदच होतं, दार पण बंद ठेवलं, कोणाला म्हणजे बोललो पण नाही, काही नाही. आतल्या आत आपलं केक असाच खाऊन घेतला, काही केक कटिंग वगैरे नाही केली. आणि त्याच्यानंतर मग जेवणं करून घेतली, कारण एक दिवस आधी अशी घटना घडली होती ना, आणि आपलेच होते, जवळचेच होते, त्याच्यामुळे फार वाईट वाटते, मनातून गोष्ट जात नाही आहे. जेवणही करायची म्हणजे त्यांचं लक्षच नाही लागत होतं कालपासून, पण तरी पण आता असू द्या म्हटलं, आता काय करणार नाही, इलाज नाही आहे. गावाला असं काय होतं तेव्हा आम्हाला जाता येत नाही, म्हणजे वेळेत पोचणं होत नाही, कारण इथून जायला आम्हाला चौदा पंधरा तास लागतं कंटिन्यू ड्रायव्हिंग केली तरी, म्हणून आम्ही जाऊ पण शकलो नाही. तर हे पण ऑफिसमध्ये होते, यांना यायला उशीर झाला आणि मग नाही गेलो आम्ही पण, मम्मी पप्पा सगळे होते तिकडं. मग ते असा आमचा बड्डे आजचा झाला. तर चला मग.